नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आजची खास बातमी आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी. राज्य सरकारचा मोठा निर्णय, निवृत्तीवेतनधारकांच्या मृत्यूनंतर कुटुंबाला मिळणार पेन्शन. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शासकीय सेवेत काम करणाऱ्या व्यक्तींना निवृत्तीनंतर पेन्शन दिली जाते. पेन्शन घेणाऱ्या व्यक्तीच्या निधनानंतर त्याच्या पत्नीलाही पेन्शनचा लाभ घेता येतो, हे आपल्या सर्वांना माहिती असेलच. पण आता निवृत्तीवेतनाबाबत केंद्र सरकारकडून सुधारणा करण्यात आली असून त्याची अंमलबजावणी राज्यातसुद्धा केली जाणार आहे. त्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या निधनानंतर त्यांच्यावर विसंबून असलेल्या महिलांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लागणार आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या निधनानंतर त्यांच्यावर विसंबून असलेल्या महिलांच्या उदरनिर्वाहासाठी राज्य सरकारने संबंधित व्यक्तीच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबातील अविवाहित अपत्य, घटस्फोटित, विधवा मुलगी, मनोविकृती व अपंग सदस्यांना कुटुंब निवृत्ती वेतनाची रक्कम देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सध्या असलेल्या प्रचलित कार्यपद्धतीनुसार शासकीय कर्मचाऱ्यांचा पती किंवा पत्नीच्या मृत्यूनंतर अविवाहित मुलीच्या बाबतीत ती चोवीस वर्षाची होईपर्यंत अथवा तिचा विवाह होईपर्यंत यापैकी कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्यात येते. मानसिक अथवा शारीरिक विकलांगता असलेल्या पाल्याला हयातभर कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्याची तरतूद आहे.